मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील सम्यक मित्र मंडळातर्फे शिवजन्मोत्सवानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर तसेच हाडांचा ठिसूळपणा आणि रक्तातील साखर अशा विविध शारीरिक आजारांवर तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या मोफत तपासणी शिबिराचे आयोजन सम्यक मित्र मंडळाचे अध्यक्ष वैभव महिरे व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केले. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नगरसेवक सलीम मामा शेख, सौ फरीदा मामी शेख, नगरसेवक योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, सौ गीता जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख तसेच सौ जान्हवी तांबे, पोपटराव जेजूरकर, सी ए मनोज तांबे, दीपक मौले, रवी देवरे, किरण डोके, संदीप भालेराव, संजय गायकवाड, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे व शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी या शिबिराला भेट दिली. या प्रसंगी जेतवन बुद्ध विहार, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, खानदेश मराठा मंडळ तसेच सोपान शहाणे, किशोर जाधव, सोमनाथ पाटील, निशांत शेट्टी आदी उपस्थित होते. शिबिराच्या आयोजनासाठी सम्यक मित्रमंडळाच्या शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक पंडित, बबलू चौधरी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. वैभव महिरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि आभार मानले. या शिबिरास स्थानिक नागरिकांचा, महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
जयंती महोत्सवाचे अध्यक्ष दीपक पंडित आणि सर्व सम सम्यक मित्रमंडळाचे कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सन्माननीय सभासद, जेतवन बुद्धविहाराचे सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी सम्यक मित्रमंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण या राज्यात नव्हे तर पूर्ण देशात साजरी करतो, तरी पण मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजयंतीनिमित्त सम्यक मित्र मंडळाने जो एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हाडांचा ठिसूळपणा आणि डोळ्यांचे विकार आणि रक्ताच्या साखरेची तपासणी, की ह्या टेस्ट जर आपण नाशिकला प्रायव्हेट हॉस्पिटलला केल्या तर साधारणतः याचा सातशे ते हजार रुपये बजेट असतो. आपला कामगार वर्ग असल्या कारणाने सम्यक मित्र मंडळ नेहमीच आदर्श घेऊन कार्यक्रम घेत असतो. सम्यक मित्र मंडळाचे मी सर्वांच्या वतीने आभार मानतो.
तुमचं आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंचा, जय अण्णाभाऊ साठेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंचा.
डॉक्टर सुजित मांडगे आणि जयवंत पाटील यांचे या शिबिरासाठी मोलाचे सहकार्य लाभले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तुमचं आमचं नातं काय?
कार्यक्रम काय काय ते सांगा.
अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अ, सम्यक मित्र मंडळ आयोजित आपण हेल्थ चेकअप ठेवलेलं आहे, मोफत आरोग्य तपासणी शिबिर. या शिबिरामध्ये हाडाचा ठिसूळपणा, तर नेत्र तपासणी शिबिर आपण या नागरिकांसाठी सामाजिक एकोपा जपून आपण मोफत ठेवून आपण हे सगळं सामाजिक काम करत आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही हे सगळं काम करतो. त्या कार्याला आम्हाला नेहमीच सहकार्य आमचे अ, मोलाचे सहकार्य सलीम मामा शेख, संजय भाऊ जाधव, गीताताई जाधव, आमचे अ, योगेश भाऊ शेवरे आणि आमचे मंडळाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघ हे सर्व आमच्या कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित राहून आणि सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार. शिवजयंतीच्या सर्व नागरिकांना, सर्व शिवप्रेमींना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. शिवजयंती म्हटल्यावर प्रत्येकाच्या अंगामध्ये जसं रक्त खळखळतं, प्रत्येकाला आज इतकं बरं वाटतं की आजही महाराजांविषयी मुला मुलांना, मोठ्यांना तर आहेच पण छोट्या मुलांना देखील महाराजांविषयी जे प्रेम आहे ते बघून खूप बरं वाटतं. आणि आशा करते पुढची पिढी देखील अशीच जयंती उत्साहाने साजरी करेल. आणि जेवढे आमचे सहकारी आहे, आम्ही ठरवलंय की जेवढे आपले जे बाल गोपाल असतील त्यांना देखील आपण महाराजांविषयी माहिती देत राहायची व आपली महाराजांची जयंती अशीच हजारो वर्ष उत्साहाने साजरी व्हावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवजन्म उत्सवाच्या आज शि- छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज जयंतीमुळे सगळ्यांना मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.